स्टार्ट झाली की आपल्याला ड्रायफ्रूटच्या लाडूची खूप आठवण येते, म्हणजेच डिंकाच्या लाडूची. तर बघूया आपण विदाऊट शुगर म्हणजेच खजूरनी बनवलेले Dinkache laddoo. तर इथे घेतला आहे मी खजूर, त्यातले बिया काढून घेतलेले आहे, बादाम, त्यानंतर घेतलाय अक्रोट, काजू, त्यानंतर घेतलाय पिस्ता, वेलचीची पूड, त्यानंतर डिंक, त्यानंतर घेतलं आहे किशमिश, त्यानंतर घेतलाय खवलेलं खोबरं आणि पंपकिन सीड्स, त्यानंतर घेतलेलं आहे, हे ऑप्शनल आहे, जे ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरा. आता मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये ना बादाम अशा ड्राय रोस्ट करून घेत आहे, म्हणजे दोन ते तीन मिनिट. सर्व ड्रायफ्रुट्स तुम्ही एकत्र टाकू नका, कारण प्रत्येक ड्रायफ्रुट्सला हा वेगळा वेगळा टाइम लागतो, बादामला थोडा जास्त वेळ लागतो. तर आता बादाम मी भाजून घेत आहे, बघू शकता. थोडा हाताला पण तुम्ही टच करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपली बादाम झाले की नाही. बादाम मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सर्व असे ड्रायफ्रुट्स मी भाजून घेणार आहे. आता घेतलेला आहे पिस्ता. पिस्त्याला थोडा कमी टाइम लागतो, म्हणजे एक ते दोन मिनिटात पिस्ता असं होऊन जाते. त्यानंतर पंपकिन सीड्स, ऑलमोस्ट सगळेच ड्रायफ्रुट्स मी भाजून घेतलेले आहे. प्रत्येक ड्रायफ्रुट्स भाजण्याची क्रिया मी तुम्हाला दाखवलेली नाहीये, कारण त्यात टाइम खूप जातो. अक्रोटला हा असा आपला वेगळा टाइम लागतो, म्हणजे दोन ते तीन मिनिटं. जास्त भाजून पण नाही घ्यायचंय, म्हणजे काळ होईल इतपत भाजून नाही घ्यायचंय, थोडं थोडं भाजून घ्या. ज्याला तुपाचा वापर करायचा आहे त्यांनी तुपाचा वापर इथे पण करू शकता, पण मी या पद्धतीने केलं असल्यामुळे याला खूप कमी तूप लागतंय. त्यानंतर मी घेतलेले आहे अंजीर. अंजीर हे ऑप्शनल आहे, जर मिक्सर मधून कुणाकुणाकडून निघणार नाही, मला म्हणजे एकदम परफेक्ट येतं, बट अंजीर पण मी घेतलेलं आहे. त्यानंतर मी आता थोडं तूप गरम केलं. ते तूप गरम झाल्यानंतर मी घेतलेलं आहे खवलेलं खोबरं. हे मी घरच्या नारळाचं म्हणजे किसून घेतलेलं खोबरं आहे, तुम्ही रेडीमेड खोबरं सुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि खोबऱ्याला आपण तुपामध्येच भाजून घेऊया, कारण खोबरं हे तुपामध्ये व्यवस्थित भाजल्याशिवाय चालत नाही. आणि व्यवस्थित असं याला पण आपाप एक वेगळा टाइम लागतो. जसं जसं मला असं वाटत आहे की तूप लागेल तितपतच मी तूप टाकणार आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट बघा, मी पुन्हा तूप घेतलेलं आहे आणि पुन्हा या तुपामध्ये आपण टाकूया आता डिंक. डिंक ला तूप थोडं छान असं होऊ द्या, झाल्यानंतर डिंक टाका आणि डिंक असा पूर्ण फुटेपर्यंत म्हणजे पूर्ण तळेपर्यंत याला तळून घ्या. बघा थोडा थोडा हळू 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 असा डिंक आपण तळून घेऊया. डिंकाने हिवाळ्यामध्ये डिंक खाण्याचे फायदे असतात, कारण आपले मुलं, छोटे मुलं वगैरे असतात किंवा आपण असतो, आपले जे हाड असतात ते मजबूत होण्यासाठी डिंकाचा वापर करतो. आणि डिंक टाकल्यानंतर ना लाडवामध्ये एक वेगळीच खुसखुशीतपणा येतो, टेस्ट येते, म्हणून डिंकाचा वापर सर्वजण करतात. मीही करते, मला फार जास्त आवडते. त्याआधी जर Hema Cooking Creation मध्ये आपण जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मिक्सरमध्ये मी अक्रोट आणि बदाम टाकलं आणि असं हे करून टाकलं आणि दोन दोन तीन तीन असे हे घेतलेले आहेत. मी तुम्हाला जास्त दाखवणार नाही. त्यानंतर हे बघा, असे सर्व ड्रायफ्रुट्स आपण घेतलेले आहे आणि ते काढून सुद्धा घेतलेले आहे. मी दोन दोन ड्रायफ्रुट्स असे एकत्र करून घेतले, फक्त मनुका सोडून मी सर्व मिक्सर मधून काढून घेतलेला आहे. आता मी खजूर सुद्धा घेतलेला, म्हणूनच म्हटलं विदाऊट शुगर खजुराचे लाडू आहे. आणि आता यामध्ये सर्व टाकलेलं आहे. अशा पद्धतीने मी आता याला सर्व मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघा, मिक्स करताना खजूरचे लाडू आहे, साखर नाही आहे, सो पाणी याला सुटणार नाही. तर मिक्स करताना याला हळूहळू असं मिक्स करा, थोडं थोडं तूप टाका. मनुके सुद्धा मी ऍड केलेले आहे आणि आता खजूर टाकताय. आणि बघा, अशा पद्धतीने तुम्ही चोळून घ्या. व्हिडिओ जास्त मोठा नाही झाला पाहिजे म्हणूनच मी थोड्या छोट्या अशा टिप्स त्यामध्ये दाखवलेल्या आहेत, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ झाला तर तुम्हाला पण बघायला बोर होते. सो या पद्धतीने याला सर्वीकडे मळून घ्या, जेणेकरून खजूर प्रत्येक जागी लागला पाहिजे आणि गोड अशी टेस्ट आली पाहिजे. आणि साखर ज्यांना आवडत नाही, जे ड्रायफ्रुट्स खायला ड्रायफ्रुट्स खायचे आहे, ड्रायफ्रुटचा लाडू खायचा आहे पण साखर नको, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ मस्त आहे आणि खूप छान लाडू होतात. याला बिलकुल कशाचीही गरज पडत नाही, म्हणजे साखरेचा चिकटपणाची गरज पडत नाही, एकदम सोप्या पद्धतीने बनतात. तुम्ही बघा. आणि हा, जर तुम्हाला काही ड्रायफ्रुट्स त्यामध्ये मी जे दाखवले ते संपूर्ण ड्रायफ्रुट्स दाखवलेले आहे, ज्याच्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रुट्स असे असतील त्या पद्धतीनेच तुम्ही बनवा. आता आपले सर्व मळून झालेले आहे आणि आपण असे एक एक करून लाडू बनवणार आहोत. तर बघा, एक लाडू बनलेला आहे. यामध्ये अजून एक छान असं काय आहे की यामध्ये खूप कमी तूप लागलेलं आहे आणि आपले लाडू रेडी होत आहे. सर्वच्या सर्व लाडू बनवून रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.